सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या निषेधार्थ आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या वतीने काळे झेंडे दाखवून निषेध नोंदवल्यामुळे पोलीस महासंचालकासह जिल्हा प्रशासनात खळबळ उडाली आहे. जिल्हाभरातील आझाद हिंदच्या पदाधिकाऱ्यांना रात्रीपासूनच अटक सत्र सुरू झाले. जिल्हा प्रशासनाकडून अतिरिक्त कुमक बोलवीत शहरात तगडा बंदोबस्त लावला होता. त्यामुळे शहराला छावणीचे स्वरूप प्राप्त झाले. बुलढाणा शहरातील वेगवेगळ्या पाच टीममधील पदाधिकाऱ्यांना डिटेंट करीत अटक करण्यात आली. छावणीचे स्वरूप असलेल्या बंदोबस्तातही आझाद हिंदच्या पदाधिकाऱ्यांनी गनिमी कावा खेळत अखेर राज्यपालांना काळे झेंडे दाखवत आंदोलन यशस्वी केले. आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे पाटील यांनी तीन सप्टेंबरला सायंकाळी राज्यपालांना काळे झेंडे दाखवून निषेध करण्याचे आंदोलन जाहीर केल्यामुळे जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आले होते. रात्रीपासूनच जिल्ह्यातील आझाद हिंदच्या पदाधिकाऱ्यांना धरपकड सुरू झाली होती. बुलढाणा, मोताळा, बोराखेडी, जळगाव जामोद, शेगाव, खामगाव, नांदुरा, देऊळगाव राजा पोलीस स्टेशनला अटक झालेल्या कार्यकर्त्यांमध्ये ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे पाटील, संजय एंडोल, योगेश कोकाटे, शेख सय्यद, शेख युसुफ, सुरेखाताई निकाळजे, पंचफुलाबाई गवई, आशाताई गायकवाड, प्रमिलाताई सुशीर, निर्मलाताई रोठे, वर्षाताई ताथरकर, शेख अफसर यांच्यासह बहुसंख्य पदाधिकाऱ्यांचा समावेश होता. अटक केलेल्या आंदोलकांमध्ये दुर्गादेवीचे उपा उपवास असलेले ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे आणि प्रमिलाताई सुशीर यांना बीपी लो झाल्यामुळे चक्कर आली. त्यामुळे त्यांना त्वरित जिल्हा सामान्य रुग्णालयातील आयसीयूमध्ये भरती व्हावे लागले होते. तर पोलिसांच्या झटापटीत पंचफुला गवई यांचा हात फ्रॅक्चर झाल्यामुळे त्यांच्यावरही उपचार सुरू आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.